आपण एकत्र आल्याबद्दल धन्यवाद. आणि आपल्यासाठी अतिशय आनंदाची बातमी की आपले सगळे नवीन युवक एकत्र येऊन गावाच्या बाहेर सुद्धा आपल्याला ठसा उमटायची संधी मिळते, याबद्दल मी तर संजय शेठचं आभार मानतोच नक्कीच. आणि त्यांचं आत्तापर्यंत अतिशय चांगल्या प्रकारे ग्रामपंचायतीला काम असतंय, वैयक्तिकही सगळ्यांशी अतिशय चांगले संबंध आहेत आणि सगळ्यात मोठं म्हणजे निष्कलंक आयुष्य जगलेत. त्या माध्यमातून ते दिंडीतही आपल्या चांगला सहभाग घेतात. आत्ताच नुकतीच योगायोगाने त्यांची कोंडाजीबाबा आश्रमावर सुद्धा विश्वस्त म्हणून निवड झाली आणि जनसंपर्क अतिशय दांडगा आहे. तुम्हाला एकतर खरोखर दुधात साखर अशा प्रकारचा योग तयार झाला आहे आणि आपण सर्व नवीन युवक गाव आणि आपण कुठल्याही प्रकारचा पक्षभिक्ष पाहायचा नाही, कारण आता अण्णांपासून आता अण्णांना खरेदी विक्रीवर संघावर निवड झाली होती अण्णांनी, त्याच्यानंतर आपल्या गावाला कुठं संधी मिळाली नाही. गुंजळवाडीला दरेकर साहेब असायचे किंवा बाहेरच्या गावांचे नंबर लागले. योगायोगाने यासाठी जिद्द, चिकाटी आणि परमेश्वर कृपेचं तुम्हाला वरदान सुद्धा लागतं, नाही तर प्रत्येकाला वाटतं की आपण उभं राहावं, परंतु हे शक्य नसतं. हे एक प्रकारे टीम वर्क आहे आणि संजून आपलं गाव हे अतिशय एकत्र असल्यामुळं आणि आपलं एक कुटुंबाची अतिशय चांगला निर्णय घेतला त्यांनी, घरच्यावानी आपल्या सगळ्यांना बोलावलं आणि त्याची मनातली इच्छा आपल्या पुढं मांडली. संजू शेठ, आम्ही गावाच्या वतीने मी शब्द देतो ना, आम्ही पक्ष वगैरे हे आपल्या गावाच्या नंतर आपल्या गावचं राजकारण असं ठरलंय की जर आपल्याला संधी मिळाली तर राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपल्या माणसाच्या याच्यासाठी आणि ध्येयासाठी तुम्ही जसे ध्येयवेडे आहात, तुम्हाला समाजकारणाची अतिशय आवड आहे आणि त्या आवडीमध्ये नक्कीच तुम्ही अतिशय आपल्या गावचं नाव उज्ज्वल कराल, यात काय तीळ मात्र शंका नाही. आणि आम्ही सर्व पतसंस्था गाव आपली सगळी जे प्रतिनिधी आहेत त्यांना सगळ्यांना मी तर म्हणतो बरं झालं सगळ्यांनाच तुम्ही बोलावल्यामुळं अतिशय नवीन मुलं सुद्धा तुमच्या मग अतिशय उमेदीने उभी राहतील की आज आपला संजू इथं चमकलाय, आपल्याला अजून सुद्धा कोणाला गावाच्या बाहेर अतिशय चांगलं काम करायची संधी या मार्गाने उपलब्ध राहते. आणि ही सुरुवात खरं तर तुमच्यापासून झाली याचा आम्हाला निश्चित सार्थ अभिमान आहे. म्हणून आपल्या सर्व पक्षाविरहित एकत्र येऊन आणि संजू शेठ वऱ्हाडी यांना साथ देऊन आपण त्यांच्या मागं नक्कीच उभं राहू असा मी शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद.